या तीन स्त्रियांनी महाशिवरात्री व्रत चुकूनही करू नका. व्रताचे नियम व संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, या तीन स्त्रियांनी महाशिवरात्री व्रत उपवास चुकूनही करू नये, मोठा अनर्थ घडेल. महाशिवरात्री व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत मानले जाते. या व्रताला जेवढं महत्त्व आहे तितकंच महत्त्व या व्रताच्या नियमांनाही आहे. जर हे महत्त्वाचे नियम पाळले गेले तरच आपण केलेल्या व्रताचे सर्व फळ मिळते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या स्त्रियांनी हे व्रत चुकूनही करू नये, त्यांना कोणत्या संकटांचा सामना करावा लागेल आणि हे व्रत करत असताना आपण कोणत्या महत्त्वाच्या नियमांचे पालन केले पाहिजे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम नियम पाहूयात. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री आलेली आहे. तुम्ही वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करता किंवा महादेवांचे जी काही व्रतवैकल्य वर्षभरामध्ये आपण करत असतो त्या सगळ्या व्रताचे पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळत असतं. त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीचे व्रत जरूर केले पाहिजे. गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकी पवित्र ही महाशिवरात्रीची तिथी असते. ज्या मुलीचा विवाह जमायला अडचण येत आहे किंवा बऱ्याच दिवसापासून ज्या मुलींना स्थळ बघतोय, ज्यांना इच्छुक असा वर मिळत नाही किंवा मुलं जरी असली तरी पण त्यांचा विवाह जमत नसला, त्यांना इच्छुक आशीर्वाद मिळत नसेल तर त्यांनी सुद्धा महाशिवरात्रीचे व्रत जरूर करावे. लवकरच त्यांच्या विवाहाचा योग सुद्धा जुळून येईल. महादेवांना भोळे महादेव असे म्हटले जाते. महादेवाच्या पिंडीवर फक्त एक तांब्या पाणी जरी अर्पण केलं, म्हणजे पाण्याचा आपण अभिषेक जरी केला किंवा एक बेलाचे पान जरी वाहिले तरी महादेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात असे म्हटले जाते. पण महादेवाची पूजा करताना नियमसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत आणि त्या नियमांचे पालन जरूर केले पाहिजे. त्याने त्या नियमांची माहिती आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. भगवान महादेवाने माता पार्वती यांचा विवाहसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी झाला होता. त्यामुळे या तिथीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये भरपूर गोष्टी अर्पण केल्या जातात. त्यामध्ये धोत्रेची फुले, पांढऱ्या रंगाची फुले, त्याचबरोबर एरंडाचे फळ, तसेच बेलाचे फळ, बेलाची पाने, वेगवेगळ्या झाडांची पाने, फळंसुद्धा अर्पण केली जातात. महादेवांना रुद्राभिषेक करण्यासाठी दुधाचा वापर केला जातो, दह्याचा वापर केला जातो, पंचामृताचा, त्याचबरोबर मधाचा सुद्धा वापर केला जातो. पण हेच पूजा करत असताना नकळतपणे आपल्याकडून काही चुका घडतात जे आपण अजिबात केल्या नाही पाहिजे किंवा काही चुकीच्या गोष्टी महादेवांच्या पिंडीवर अर्पण केल्या जातात ज्या महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्जित आहेत. त्यामुळे महादेव आपल्यावर क्रोधित होतात. महादेव जितके भोळे आहेत, ते जे त्यांच्या एकदम साध्या पूजेने प्रसन्न होतात तितकेच ते लवकर क्रोधित सुद्धा होतात. त्यामुळे काही नियमांचे पालन आपण जरूर केले पाहिजे.
यातला सगळ्यात पहिला नियम, महाशिवरात्रीच्या दिवशी जास्त वेळ झोपून राहू नका. शक्यतो पहाटे किंवा सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. महिलांनी या दिवशी केस धुतले तर चालतील. अंघोळ करण्यासाठी सर्वांनी या दिवशी काळ्या तिळाचा वापर करावा. आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ करावी. पाण्यामध्ये पाण्यामुळे तुमच्या घरामध्ये जर काही पितृदोष असेल किंवा कालसर्पदोष असेल तर तो निघून जाईल. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळ करताना तुम्हाला काळ्या तिळाचा वापर करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडे घालू शकता. काळ्या रंगाचे कपडे या दिवशी अजिबात घालायचे नाहीत. यानंतर पुढचा नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी तांदूळ, गहू, मैदा किंवा अंमली पदार्थ हे अजिबात या दिवशी खायचे नाहीत. ज्यांना एखाद्या पदार्थांचे व्यसन असेल त्यांनी महाशिवरात्रीचे व्रत करत असताना व्यसनी पदार्थ खाऊ नये. कोणत्याही गोष्टींचा व्यसन करू नये. मग व्रत असो किंवा नसो, व्यसन करणे आपल्या शरीरासाठी कधी घातक आहे. पण प्रत्येकाने आपापल्या आरोग्याची काळजी स्वतःला घ्यायला हवी आणि व्यसने करणं टाळलं पाहिजे. यानंतर तिसरा नियम असा आहे, महादेवाच्या पिंडीवर हळदीचा आणि कुंकवाचा वापर अजिबात करू नये. कारण महादेवाची जी पिंड आहे ती पुरुष तत्वाचा प्रतीक आहे. हळद आणि कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. हळद महिला वापरतात आणि कुंकूसुद्धा महिला आपल्या पतीचे दीर्घायुष्य वाढावे म्हणून लावत असतात. आणि भगवान महादेव जे आहेत ते सहा रत्न आहेत, म्हणजे दृष्टांत ते संवाद करतात, आपल्याला संकटापासून वाचवतात. त्यामुळे महादेवांच्या पिंडीवर हळद कुंकू वाहिल वाहिले जात नाही. दुसरे कारण असं आहे, महादेवाने वैराग्य अवतार धारण केला आहे, म्हणजे गोसाव्याचा अवतार धारण केला होता. त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये फक्त चंदन, भस्म याच गोष्टींचा वापर केला जातो. त्यामुळे महादेवाच्या पिंडीवर जर तुम्ही हळद कुंकू वाहत असाल तर यात चुका इथून पुढे अजिबात करू नका. यानंतर पुढील नियम म्हणजे चौथा नियम, महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण अभिषेक करतो मग तो दुधाचा असो, दह्याचा असो, पंचामृताचा असो, पाण्याचा असो किंवा मधाचा असो, कोणत्याही गोष्टीचा जेव्हा आपण अभिषेक महादेवाच्या पिंडीवर करत असतो तर तो त्यासाठी तुम्ही दुसरे एखादे भांड्याचा वापर करा किंवा आपल्याकडे जो तांब्याचा तांब्या असतो त्याचा वापर करा, पण शंखाचा वापर अजिबात करू नका. शास्त्रानुसार शंखाचा वापर महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करण्यासाठी पूर्णपणे वर्ज्य केला आहे. शिवपुराणातले एका कथेमध्ये असे सांगितले आहे की शंखचूर नावाचा एक असुर होता, एक राक्षस होता आणि या राक्षसाचा वध महादेवांनी केला होता. त्यामुळे शंखाचा वापर महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य आहे. तुम्ही जर आतापर्यंत काही महादेवांना अभिषेक करण्यासाठी कधी शंखाचा वापर केलेला असेल तर तुम्ही महादेवाच्या चरणी क्षमा मागा आणि इथून पुढे अशी चूक अजिबात करू नका. तुमचा प्रश्न असा सुद्धा येईल की मग विष्णूच्या पूजेमध्ये किंवा महालक्ष्मीच्या पूजेमध्ये आपण शंखाला इतकं महत्त्व स्थान का देतो? तर शंका शंकासूर नावाचा जो असुर होता, राक्षस होता, तो भगवान शिव विष्णूंचा भक्त होता, त्यामुळे विष्णूंच्या पूजेमध्ये शंखांचा वापर केला जातो. पाच. महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा, तुळशीच्या मंजिरीचा वापर अजिबात करायचा नाही. महादेवाच्या पूजेमध्ये तुळस पूर्णपणे वर्ज्य आहे. बरेच जण महादेवाची पिंड तुळशीच्या कुंडीमध्ये नेऊन ठेवतात, तिथे जाऊन पूजा करतात, पण असं अजिबात करू नका. तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड अजिबात ठेवू नका, पूर्णपणे ते वर्ज्य मानले जाते. हे चूक तुम्हाला टाळायचे आहे. महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला चाफ्याची फुले, त्याचबरोबर केवड्याची फुले, केतकीची फुले अजिबात व्हायची नाहीत. महादेवाच्या पूजेमध्ये या सर्व गोष्टीवर वर्ज्य मानल्या गेलेल्या आहेत. सहा. प्रत्येकाने या सर्व नियमांचे पालन केलेच पाहिजे. जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक करतो, दह्याचा अभिषेक करतो किंवा पंचामृताचा अभिषेक करतो, तर त्यासाठी तांब्याचे भांडे किंवा तांब्याचा तांब्या अजिबात वापरायचा नाही. तुम्ही दूध, दही किंवा पंचामृत या पदार्थांचा अभिषेक करण्यासाठी एक तर स्टीलचा तांब्या वापरू शकता, पितळेचा तांब्या वापरू शकता किंवा चांदीचा एखादं भांडंसुद्धा वापरू शकता. पण तांब्याचा तांब्या अजिबात वापरायचा नाही, कारण दूध, दही किंवा पंचामृत यांसारखे पदार्थ जेव्हा आपण तांब्याच्या भांड्यात ठेवतो तर ते खराब होतात, त्या चविष्ट बनतं, तर हे विष समान बनलेलं पदार्थ आपण महादेवाच्या पिंडीवर वाहणं योग्य नाही. त्यामुळे तांब्याच्या भांड्याचा वापर शक्यतो महादेवांच्या पूजेमध्ये तुम्ही टाळला तर बरं होईल. आता तुम्हाला असं सुद्धा प्रश्न पडू शकतो की जेव्हा आपण महादेवाची पूजा करतो तेव्हा माता पार्वतीची सुद्धा पूजा करा असं आवर्जून सांगितलं जातं. सात. महादेवाच्या पूजेमध्ये महाशिवरात्रीला आपण बरेच साऱ्या गोष्टी अर्पण केलेल्या असतात, त्यामध्ये काही गोष्टी खाण्यायोग्य सुद्धा असतात. म्हणजे महादेवाच्या आवडीचे नैवेद्य आपण तिथे अर्पण केलेलं असतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण महाशिवरात्रीचे व्रत सोडतो म्हणजे व्रताची पारणे फ-, करतो, तर नैवेद्यामध्ये आपण जे पदार्थ अर्पण केलेले असतात ते अजिबात खायचे नाहीत. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये जे नैवेद्य आपण दाखवलेले असतात ते खाणे वर्ज्य आहे. त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे दोष लागू शकतात. त्यामुळे महाशिवरात्रीचा नैवेद्य अजिबात खायचा नाही. जर तुम्हाला हे पदार्थ विसर्जन करणं चुकीचं वाटत असेल तर मग महाशिवरात्रीची पूजा करत असताना तुम्हाला शालिग्रामची सुद्धा पूजा करावी लागेल, तरच तुम्हाला हे नैवेद्य खाता येतील. यानंतर आठवा नियम, महाशिवरात्रीचं व्रत करणाऱ्या जोडप्याने या दिवशी ब्रह्मचर्याचे पाळ-, पालन करा. नऊ, या दिवशी तुमचं महाशिवरात्रीचे व्रत असेल, तुम उपवास असेल तर त्या दिवशी तुम्हाला दिवसभर झोपायचं नाही, तर या दिवशी झोपणे वर्ज्य आहे. तसेच आपलं व्रत हे सर्व वरील नियम पाळले तर पूर्ण होईल असे म्हणता येईल. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरातलं वातावरण एकदम प्रसन्न ठेवावं आणि आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवावी. त्याचबरोबर आपल्या घरातील कोणत्याही सदस्यावर आपण अपशब्द वापरू नये. आपल्यामुळे कोणाचे मन दुखेल, आपल्यावर कोणी नाराज होईल अशा गोष्टी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी अजिबात करू नये. तर आता पाहूयात कोणत्या स्त्रियांनी महाशिवरात्री व्रत उपवास करू नये. एक, गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचे व्रत केले नाही तरीसुद्धा चालेल, कारण हे व्रत दुसऱ्या दिवशी सोडले जाते. यामुळे बाळाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे एखाद्या वर्षी व्रत नाही केलं तरी चालेल. तरी पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही बाळाच्या हालचालीवर लक्ष ठेवलं पाहिजे. ज्यांना सात महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले असेल तर त्यांनी बाळाच्या हालचाली नक्की जाणवत असतील, त्यासाठी तुम्ही पूर्ण आहार घ्यावा. म्हणजे जरी उपवासाचे पदार्थ जरी खाल्ले तरी पण ते व्यवस्थितपणे घ्यावे, चांगले जेवण करावे, अजिबात उपाशी राहू नये. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर गर्भवती महिलांनी या नियमांचे पालन जरूर करावे. दोन, वयस्कर वृद्ध व्यक्तीने महाशिवरात्री व्रत शक्य नसेल तर, शरीर साथ देत नसेल तर नाही केलं तरी चालेल. आणि व्रत करायचं असेल तर फलाहार पोटभर घ्यावा, मनोभावे पूजा केली तरी चालेल, भक्ती केली तरीही महादेव प्रसन्न होतात. तीन, तिसरी व्यक्ती म्हणजे आजारी व्यक्ती. ज्यांची तब्येत ठीक नसेल, आजारी असाल तर हे व्रत करू नका. यामुळे आणखी व्रत त्रा आणखी व्रताचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. आणि जरी तुमची इच्छा असेल उपवासाचे पदार्थ खाऊन घ्या, पूर्णपणे उपाशी राहून व्रत करू नका. भरपूर प्रमाणात पेय पदार्थ खा प्लीज. श्रद्धा भक्ती महत्त्वाची. तर या तीन व्यक्तींनी शक्य नसल्यास व्रत नाही केलं
तरीही चालेल. महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान अर्पण करत असताना ते विषम संख्येमध्ये अर्पण करावे. म्हणजे एक तर तुम्ही एक बेलाचे पान अर्पण करू शकता किंवा तीन करू शकता, तीन पाच सात या पटीत करू शकता. त्याचा अर्थ असा होतो की एका बेलाच्या पानाला तीन पा तीन पानं असतात, म्हणजे तीन दलाचे मिळून हे एक पान तयार झालेले असते. त्यामुळे तुम्हाला पानसुद्धा तीन दलाचं आहे की नाही हे व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, मगच ते महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलवरती नेहमीच येत राहा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ओम नमः शिवाय.